Hello guys, welcome back to the channel. मी आज करणार आहे एक स्पेशल प्रँक मम्मी. ॲक्च्युली आपण जो कॅमेरा घेतला आहे D J I Osmo Pocket three, याबद्दल मम्मीला सांगणार आहे. आणि ॲक्च्युली मी अजूनपर्यंत सांगितलं नाही, गेल्या दोन तीन दिवस झालेले आहेत. तर मी पाहणार आहेत मम्मीचे कसे एक्सप्रेशन असणार आहेत. तर तर ती लपून छपून कॅमेरा आणून मम्मीच्या समोर ठेवणार आहे आणि तो एखाद दीड लाखाचा कॅमेरा आहे असं सांगणार आहे. बघूया मम्मीची काय रिॲक्शन येते. तर चला सुरुवात करूया आजच्या या प्रँक व्हिडिओला. तर माझ्याबरोबर आहे आर्यन आणि आम्ही दोघं प्रँक करणार आहे दोघींवरती. ॲक्च्युली ती पण आहे आणि तिलाही माहिती नाही आहे, मला म्हणजे कोणालाच माहिती नाही माझ्या आणि आर्यनशिवाय. तर बघूया, वाट लागणार आहे.
वाट लागणार आहे.
कॅमेरा आहे ना थोडासा एकदम कॉर्नरला कुठेतरी लपवून ठेवूया, जेणेकरून दिसायला नाही पाहिजे. चला सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. बघूया मम्मी येते, तयारी करते. आम्ही ॲक्च्युली निघालो आहेत बाहेर सिंहगडला आणि मम्मी आणि आर्यन पुण्यामध्ये आहेत. तर बाहेर जाण्याचा प्लॅन आहे आमचा. त्याच्या अगोदर आम्हाला कॅमेरा काढायचा म्हणून हा Prank video आम्ही करतोय. तर बघूया काय धमाल होते बाबा.
हा,
अरे एक स्पेशल गिफ्ट आहे, येत आहे का? ये मम्मी येऊ. कॅमेरा घेऊन येतो मी आतमध्ये. मम्मीला बसू, नंतर बघूया. वैताग देणार आहे मम्मीला, काय तुला समजत नाही काय, तू एवढं करतो करतो तेवढं असं करतो. मम्मी मा काय करताय, येताय की नाही? ते आम्ही निघू
केवढा तयारी करताय.
ना रे. बहुतेक हे लोकच आपल्यावरती प्रँक करतायत की काय, त्यांना भेटला का काय कॅमेरा?
त्यांना करा.
बघूया तर एवढा महागातला कॅमेरा आहे, काय बोलते. आणि याचंच उद्घाटन आपण आज करणार आहोत आपल्या या सिंहगडच्या व्हिडिओसाठी. तर पुढचा व्हिडिओ तुम्ही जरूर मिक्स मिस नका करू, तर त्यासाठी आपल्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि या त्या पुढचे व्हिडिओ सगळे ऑस्मो पॉकेट थ्रीनेच होणार आहेत. ॲक्च्युली घेतला आहे तो क्रिएटर कॉम्बो आहे.
केवढं
हे केवढी तयारी करताय रे, येताय की नाही?
या ना.
रेग्युलरच आहे, एक तास दोन तास लागतात.
देवा, येत आहे का? येत आहे का? वाट बघूया. या लेडीज लोकांना तयार व्हायला भरपूर वेळ लागतो, माहिती आहे ना. त्याच्यामध्ये स्पेशल बाहेर जायचं म्हटलं तर बाहेर साहेब, एकतर एवढं कॅमेऱ्याला सेट करायला किती वेळ गेला आहे माहिती आहे, कुठे ठेवू कुठे नाही असं झालं आहे. इकडे पण ठेवलं तरी तोच आहे, तिथे ठेवलं आहे, शेवटी कुठे ठेवणार?
तो उस पूरे एरिया में अगर कोई भी मूवमेंट होगा तो इस तोप से वहाँ पे आप अटैक कर सकते हो।
हा परफेक्ट वाटतं.
इस तरह की तोपें आप अक्सर किलों पे पाओगे और किलों में भी स्पेशली उन लोकेशंस पे जहाँ पे हाइट बहुत ज़्यादा है, क्योंकि फायदा ये होता है कि छोटी तोप होने के बावजूद जब इतनी हाइट से तोप फायर करेगी तो उसका बहुत दूर तक जाएगा, तो डैमेज बहुत ज़्यादा।
हा येऊ दे, हा परफेक्ट लोकेशन आहे. आता येऊ दे. अरे दोन वाजले, आता कसं जाणार कसं येणार आपण? बघ कट टू कट दोन वाजले. किती भारी मौसम आहे पुण्यामध्ये. वेदर असं झालेलं आहे ना, पाऊस नाही काय नाही, ढगाळ वातावरण आहे, पण यार एक नंबर आहे क्लायमेट. काय रे किती वेळ
काय रे किती वेळ? काय घ्यायचं नाही, वॉच नाही घालायची आम्हाला, टोपी नकोय, पाणी नकोय, बॉटल नकोय.
हिला पण नाही माहिती काय चाललंय.
पाहिजे की नको? मी सांगते कधीपासून, वरतून बॅग काढ.
मला वाटतं माझ्या बायकोवरतीच काहीतरी प्रेम करावं का, मजा येईल. बाहेर चाललोय, हिच्यावरतीच प्रँक करूया. बाहेर चाललोय आणि अचानक बोलणार की मी नाही जाते, पोटात दुखतं, बघूया काय रिॲक्शन होतंय. अगं इकडे ये ना तू, तू तरी ये ना इकडे. मी काय बोलतो, नको जायचं.
आता समज तयारी केली मी.
काय तयारी केली मग? कायला तयारी केली?
असं काय करत होते?
अरे पोटात दुखतंय.
चल चल
अरे काहीतरी ऐकणार आहे. अरे ना तेच सांगत होतो की नको म्हटलं रे.
चल आर्यन, आपण जाऊया, मला वेळ येते. राहू दे पोट, तू आराम कर, आम्ही जाऊया.
हे अशी आहे.
हे अशी आहे म्हणजे तू बोलला पोट दुखतंय तुझं.
हा मग अरे मला जायचं नाही बाहेर, मग पोट दुखतं.
मग तू आराम कर ना, आम्ही तर जाऊ शकतो ना, आमचं पोट दुखत नाहीये.
सर्वात जास्त वेळ तर माझ्या मम्मीलाच लागतो. हा प्लॅन, हा प्रँक तर फेलच गेलाय. बायको बघितलं कसं बोलते.
काय चालू आहे?
<laughs> किती वेळ लागेल अजून? अजून अर्धा तास? काय यार, सगळी वाट लागली या प्रँकची. एवढा वेळ असतो का?
Patience, hard work,
patience कसले, मी पेशंट झालोय आता.
patience, hard work, dedication.
Patient unwanted. हा
तयारी पूर्ण आहे ना?
हा, तयारी पूर्ण
कसली?
प्रँकची.
बॅग घ्यायची.
अरे काय किती वेळ, बस तुझ्यासाठी एक मी काहीतरी घेतलेलं आहे. अरे आवडस सुपारी मी ना काहीतरी घेतलंय म्हणून तुला दाखवू का? डोळे बंद कर की तिकडे बस जरा. पंखा बंद कर. अरे मी आहे ना,
उघडू उघडू का?
अरे घेतलं घेतलं.
क्यों? Wow, camera.
कितीच आहे?
एक किडनीचा आहे
हम्म.
हा, पंधरा लाखाचा आहे.
अरे बापरे,
पंधरा लाखाचा ई एम I वरती घेतलाय.
पंधरा लाखाचा.
हा
अरे एक रूम आला सध्या. तेवढे पैसे तरी वसूल झाले असते आपले. मग
नाही ग, हा आहे कितीच आहे रे?
वर्थ एक लाखाच आहे.
नाही ग, सेव्हन्टी फाय थाउजंडचा. D J I Osmo Pocket three creator combo. याच्यामध्ये सगळंच येतं म्हणून घेतलं.
एक लाखच झाले.
एक लाखच झाले.
नवीनच आहे, अजून ओपन पण नाही केलंय. चला.
वरात की त्यांना असं एवढं त्यांनी वेस्ट केले नुसते.
नको ओरडायला. माझे पैसे नाही गेले, माझे पैसे नाही, त्यांचे एन्जॉय करतायत, करू दे ना. आपण कशाला त्यांना हे करायचं.
मला पण नव्हतं माहितीये.
हा? नव्हता ना,
अगं असंच घेतला का?
जाऊ दे, त्याला लागतंय.
कॅमेरा आहे नवीन आहे त्याच्यामुळे. आर्यन येणार आहे म्हणून घेतला मी त्याच्या ह्या प्रोजेक्टसाठी.
बाबा.
चला चला बाबा. आणि आम्ही करत होतो इथं प्रँक, इथे कॅमेरा.
तयारी करायची तर माणसाने कपडे सरकवायचे असतात आपण.
आम्ही एक्सपेक्ट करत होतो तू काहीतरी ओरडणार ना. ते कशाला घेतलं?
नको मला वर.
तर अशा प्रकारे आमचं प्रँक झालेलं आहे सक्सेसफुल.
अरे पण मला नाही आवडत.
आणि मम्मी, हा कसा वाटला तुला प्रँक?
खूप सुंदर.
जाम मजा आली वाटते. सुंदर बोलते या व्हिडिओ.
हा, सुंदर. काहीतरी माझा पोरगा काहीतरी करतोय ना त्यातून.
तर हा होता आमचा prank video. I hope तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय, टेक केअर.
ठीक आहे.